महाराष्ट्रामधील महाराष्ट्र शासनानं जी योजना चालू केली होती माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना तुर्तास बंद आहे. आणि तुर्तास या योजनेचे वेबसाईट जी आहे, वेबसाईट आणि ज्या ठिकाणी पूर्वी फॉर्म भरून घ्यायचे त्या सर्व साईट्स, ते सर्व सेंटर सध्या शासनानं हे बंद केलेले आहेत आणि फक्त तुम्ही एका जागी फॉर्म त्याचा भरू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, तुम्हाला तुमचे डाऊट पूर्ण क्लिअर होतील. आता तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी जाऊन आपले क्लिअर करू शकता. बघा, काय झालं होतं, एक मॅटर घडलं होतं महाराष्ट्रामध्ये. एका पुरुषानं मुख्यमंत्री लाडकी बहीणचे पस्तीस ते चाळीस फॉर्म भरले होते. एकानं आधार कार्ड चेक करून, आयडिया चेक करून, सगळं चेंज करून त्यानं पस्तीस फॉर्म भरले आणि त्यांचे फॉर्म पस्तीस अप्रूव्हही झाले आणि त्याला पैसे सुद्धा आले. पण ज्यावेळेस गव्हर्नमेंटच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी आल्या, त्यांना समजलं की अशा प्रकारे आपलं आपल्या लोक लुटतात, आपण भलं करतो बहिणीचं पण दाजी आपल्याला लुटतोय, हे ज्यावेळेस त्यांना कळलं त्यावेळेस त्यांचे डोळे खाटखण्या उघडले आणि त्यांनी लगेच काय केलं की मुख्यमंत्री लाडकी योजना जी आहे त्या अकरामधले त्यांनी दहा साईट बिलकुल बंद केल्या, दहा त्यांनी सेंटर बंद केले. काल नवीन जी आर काढला, तो जी आर लगेच बाहेर महाराष्ट्रामध्ये प्रसारित केला आणि त्यावर तत्काळ त्यांनी दहा सेंटर, दहा ते फॉर्म भरायचे सेंटर होते ते बंद केले आणि फक्त एकच त्यांनी सेंटर चालू ठेवलं, ते म्हणजे आपल्या गावातील अंगणवाडीमध्ये तुम्ही जाऊन आपले फॉर्म हे भरू शकता. तुमचे फॉर्म तुम्ही अपडेट सुद्धा करू शकता. ज्या महिलांचे फॉर्म अपडेट नसतील त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आपले फॉर्म हे अपडेट करून त्या घेऊ शकतात आणि बाकी त्यांना कुठूनही फॉर्म भरता येणार नाही. बघा, एक चांगलीच गोष्ट आहे, कारण शासनाला असं वाटलं असावं की आता जास्त म्हणजे नव्वद टक्के महिलांनी हा फॉर्म भरलेला आहे, म्हणजे जास्त लोड, जास्त गर्दी हे नसणारच आहे. काही मोजक्या महिला असणार आहेत म्हणजे गर्दी कमी असणार आहे आणि त्यांच्या गावामध्ये स्वतःच्या गावामध्ये म्हणजे ज्या गावात त्या राहतात त्या गावातीलच अंगणवाडीमध्ये ते आपला फॉर्म भरू शकतात. एक चांगलीच गोष्ट आहे, वाईट गोष्ट काहीच नाही. पण जे काही लोक फेक फॉर्म भरायचे ते फॉर्मला फक्त आळा यामुळं बसू शकतो. आता विषय कुठला आहे, तो तिसरा हप्ता आहे, तो हप्ता कधी येईल? बघा, ज्या प्रकारे चौदा ऑगस्टला मागचा हप्ता आला होता तीन हजाराचा, आता तिसरा हप्ता हा चौदा सप्टेंबरलाच येईल, ते पण सायंकाळपासून. चौदा सप्टेंबरला तीन हजार रुपये आणि साडेचार हजार रुपये म्हणजे सॉरी पंधराशे रुपये आणि चार हजार पाचशे रुपये असा हप्ता येणार आहे. आतापर्यंत ज्या महिलांना एकही हप्ता आला नाही आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांना चार हजार पाचशे टोटली त्यांचे तीन हप्ते एकत्र येणार आहेत. आणि ज्या महिलांना पूर्वी तीन हजार रुपये आलेले आहेत त्या महिलांना पंधराशे रुपये हा चौदा तारखेला येणार आहे.
कारण बघा, त्यावेळेस पण लाईव्ह सभेतून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, मोबाईल चेक करा, तुम्हाला मेसेज आला असेल, तुम्हाला पैसे आम्ही वर्ग केले. आता चौदा सप्टेंबरला सोलापूर या ठिकाणी होम मैदान या ठिकाणी सभा ठेवलेली आहे. त्या सभेला चारशे गाड्या, बस गाड्या ह्या भाड्यानं करून सोलापूर जिल्ह्यातील सर्व महिलांना त्या ठिकाणी आमंत्रण दिलेलं आहे. आणि सोलापूरमधील सर्व महिला त्या ठिकाणी बोलवून, सर्व तरुण मंडळी बोलवून त्या ठिकाणी एक घोषणा करायची आणि त्यातूनच सांगायचं की बाबा तुमचा तिसरा चौथा तिसरा हप्ता तुमच्या मोबाईलला पडलाय, चेक करून घ्या. म्हणजे संभाव्य तारीख हे चौदा सप्टेंबर आहे लाडक्या बहिणीची. आता या ठिकाणी हेही बोललं जातं की पैशामध्ये वाढ होणार आहे. होय, कारण एकेकाळी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी बोलायचे की ही योजना चुकीची आहे, त्यांचा कट आहे, की पैसा म्हणजे तो पैसा येतो शासनाला त्याचा जरी वाईट त्यांनी उपयोग करत आहेत. पण स्वतः तेच बोलतात सांगलीमध्ये जाऊन की ज्यावेळेस आमचं सरकार येईल त्यावेळेस आम्ही त्यामध्ये पाचशे अजून ॲड करून दोन हजारापर्यंत रक्कम देऊ. पण त्यापूर्वी eknath शिंदे बोलले होते की जर आमचं सरकार तर नेक्स्ट टाइम आलं तर आम्ही ती रक्कम दोन हजार करू, किंवा तुमचा जर आशीर्वाद असेल तर आम्ही ती रक्कम दोन वरनं तीन सुद्धा करू, त्यांनी हे बोललेलं आहे. पण ही योजना कधीच महाराष्ट्रामध्ये बंद पडणार नाही, हेही त्यावेळेस eknath शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तुमचे एकूणच बघा, तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म नाही भरला त्यांनी खाली कमेंट करा, त्यांनी फॉर्म भरलाय त्यांचा हप्ता हा चौदा सप्टेंबरला येऊन जाईल. एक चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करून ठेवा. आपण अशीच माहिती आणत असतो. नमस्कार, जय हिंद.